श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. उद्या पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तिल संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत केले जाते. या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तिळ चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पांसह चंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. जो व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व संकट अडथळे हे दूर होतात आणि त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो. अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 17 जानेवारीला पहाटे 4:06 होणार आहेत आणि समाप्ती 18 जानेवारीला सकाळी 8:30 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला या चतुर्थीचं व्रत उद्या 17 जानेवारीला करायचं आहे. चंद्रोदयाची वेळ असणार आहे 9:09 आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतरच हे व्रत जे आहे तर ते आपल्याला सोडायचं आहे. जर तुम्ही दिवसभर व्रत केले आणि संध्याकाळी चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडून दिले तर तुम्हाला या व्रताचं कुठलंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून चंद्राची पूजा करायची आणि यानंतरच तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे.
उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला घरामध्ये हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, इच्छापूर्ती देवता देखील मानले जाते. आणि या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा अधिक पटीने जागृत असते आणि म्हणून या काळात जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर आपल्या घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल, कोणत्याही घरामध्ये महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल किंवा आपला उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे संपायचं नाव घेत नसेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये अशी काही लोकं असतात ती आपली शत्रू असतात, परंतु आपल्यासमोर खूप गोड बोलतात, आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात, अशा लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे येत असतात. तर असा शत्रुत्रास, शत्रुपीडा, शत्रुदोष नष्ट करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय जर केला तर आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, अडचणी, अडथळे हे येणार नाहीत. कारण गणपती बाप्पा हे संकटनाशक देवता मानले जातात आणि म्हणून हा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी आपण दिवा हा लावत असतो. या दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरत असतो. देवासमोर दिवा लावल्याने आपण जो काही उपाय किंवा जी काही सेवा करतो तर ते देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. जेव्हा आपण उद्या हा दिवा आपल्या घरात लावणार आहे तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी येईल, तसेच घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहील आणि आपल्या सर्व प्रकारच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. कारण आपल्या धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहेत, जे की ज्ञान आणि सत्याचे प्रतीक आहे. आणि म्हणून उद्याच्या दिवशी प्रत्येकाने हा एक दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो बाप्पांसमोर लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक जे असतं तर ते मळायचं आहे.
कणिक मळताना त्यामध्ये मीठ न घालता हळद घाला, थोडासा पिवळसर कलर या दिव्याला येईल. तर असा तुम्हाला चौमुखी दिवा जो आहे ना तो बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा चौमुखी दिवा जो आहे ना तो ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, या चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत. आता 4 वाती लावताना सिंगल वात लावायची नाही, तर प्रत्येक साईडला तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. म्हणजे 2 वाती घ्यायच्या, एकत्र करायच्या आणि त्या एका साईडला लावायच्या. अशा तुम्हाला 4 दिशेला 4 वाती ज्या आहेत ना त्या लावायच्या आहेत. यानंतर ना या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे ना तेच तुम्हाला घालायचं आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावायला खूप महत्त्व आहे. आता शुद्ध गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही तेल देखील घालू शकता, परंतु प्रयत्न करा की तूप असेल तर तूपच घाला. यानंतर काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि थोडेसे पांढरे तीळ जे असतात ना ते या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. कारण या चतुर्थीला तीळ चतुर्थी असे देखील म्हटले जाते आणि तीळ जे आहे तर ते दारिद्र्य नाशक मानले जातात. या दिवशी तिळाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे थोडेसे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर ना देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, घरातील गरिबी, दारिद्र्य दूर होण्यासाठी, कोणतेही संकट, अडचणी, अडथळे कुटुंबावरती येऊ नये यासाठी मनोभावे तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी सायंकाळपर्यंत 9:30 वाजेपर्यंत तरी चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता दिवा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. तूप किंवा तेल संपलं तर पुन्हा तुम्ही घालून हा दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय उद्या चतुर्थीला करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा आणि हे तांदूळ एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने न करता इतर व्यक्तींनी हा उपाय करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.